कशात कमी पडली मला सांग.
अपेक्षित यश मिळालं नाही तुम्हाला.
ठीक आहे, नाही मिळालं, तो एक भाग झाला. का नाही मिळालं आणि का लोकांनी मतदान केलं नाही? मी उलट प्रश्न विचारतो, का दिलं नाही मतदान? मी म्हणतो जे आले त्यांना पण मला सुद्धा पाडायला पाहिजे होतं. कशाला कशाला उगीचच जे लोक तुमच्याशी झटतात, झगडतात, तुमच्या मूलभूत सुविधासाठी तुम्हाला संपूर्ण हे करतात, या अगोदर का झालं नाही? हे तर मोजमाप कधी होणार आहे का नाही? कधी लोक करणारच का नाही? लोकशाहीतले तुम्ही लोक राजे आहात, कधी करणार? कधीतरी केलं पाहिजे. आज मला सांगा ना, ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही, कारण का काय देणार मला सांगा ना? लोकांनी ठरवलं पाहिजे. आज जर समजा निवडणुका, एक माझं तर एक प्रामाणिकपणे एक मत आहे की मला माझी एक मी आपल्याला एक रिक्वेस्ट करतो हात जोडून की तुम्ही जे असं हे मला प्रश्न विचारता, लोकांना सर्वे करा की म्हणलं का तुम्ही असं केलं, कशा करता?
महाराजसाहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हनुमंतराव 2 मिनिटं थांबा. का केलं? करा, पाडा सगळ्यांना, खलास करून टाका, मारून टाका. ज्या लोकांनी तुमच्याशी झटले त्यांनाच तुम्ही मारणार. करत होतं VP सिंगचं VP Singh जेव्हा पंतप्रधान होते तिथं इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या दुर्बळ म्हणजे कुठल्याही जाती जमातीला, एक तर मी जातपात मानत नाही, का मला सांगा, चुकून माकून सगळ्यांना उदंड आयुष्य लाभो, समजा घसरून पडला किंवा ॲडमिट झालं कोण, त्यावेळेस का तुम्ही बघत नाही? का कोण बघत नाही? हे ह्याचं रक्त आहे का त्याचं रक्त आहे? तेव्हा तुम्ही ब्लड ग्रुप टेस्ट करता का? किती हिपोक्रेसी आहे. आणि त्यावेळेस मंडल आयोगाच्या वेळेस त्यांनी फक्त जे लागू केलं इकॉनॉमी फक्त मागासवर्गीय समाजाला, मला कोणी अधिकार दिला ह्याला म्हणायचं की हा मागासवर्गीय आणि तो असा आहे, तू तसा आहे, कोण OBC? त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली ही जात? ऑक्युपेशन होतं त्याच्यानं ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत लोहार झालं. ह्याच्यावर पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण 21व्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना.
आणि तुम्ही जे म्हणताय ना ओबीसी, कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे, मला सांगा ना. ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झालेला आहे. मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचं वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं पोचायचं आहे. भलं समाजात दरार झाली, फूट नाही, पण माझं जे काय तिथं इफसेट हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे? मी तुम्हाला म्हणजे तुमच्या माध्यमातून लोकांना विचारतो, का असं आणि किती काळ टिकणार? हे जर असं चालत राहिलं तर देशाचे जे आपण म्हणतो ना, आपला देश भारत हा सगळ्यात मोठी लोकशाही असणारा देश, छाती ठोकपणे भारत आमचं सगळं तुकडे व्हायला किती वेळ लागणार? अगोदरच तुकडे झाले, अजून किती तुकडे करणार?